नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस न्यायालयामध्ये न्यायालयाच्या प्रांगणामध्ये सव्वीस जानेवारी निमित्त ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाच्या विद्यमान न्यायाधीश B S Jagdale sir यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी शस्त्र.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.
बाजू शस्त्र.
त्या समयी विद्यमान न्यायाधीश नितीनजी ढोके साहेब प्रामुख्याने उपस्थित होते. बार कौन्सिलचे अध्यक्ष, वकील बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट इरफान नौरंगाबादे सह सर्व वकील वकील मंडळी उपस्थित आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. आणि कर्मचारी दोन्ही नाझर, ठाकरे नाझर, जाधव नाझर सह सर्व कर्मचारी स्टाफ त्या ठिकाणी उपस्थित आहे ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला. ध्वजारोहणाचा कार्यक्रम न्यायालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न झालेला आहे आणि हा पहिली वेळा न्यायालयाच्या प्रांगणामध्ये झेंडावंदन झालेला आहे. या पहिले बिल्डिंगवर झेंडावंदन होत होता मित्र, आणि त्यामुळे जास्त गर्दी या कार्यक्रमाला उपस्थित दिसत आहे. आणि ध्वजारोहणाचा कार्यक्रम विद्यमान न्यायाधीश B S Jagdale sir यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. त्या समयी B S Jagdale sir यांनी शुभ शुभेच्छेवर, प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छेवर मार्गदर्शन केले, ते आपल्याला दिसत आहे.
उपस्थित असलेले या न्यायालयाचे माझे सहकारी न्यायाधीश सन्माननीय ढोके साहेब, तसेच दिग्रस वकील संघाचे सन्माननीय अध्यक्ष व सर्व सन्माननीय आदरणीय सदस्य, सर्व उपस्थितांना मी माझ्या वतीने, आमच्या न्यायालयीन सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि दिग्रस वकील संघाच्या पाठपुराव्याने आणि आपल्या सहकार सर्वांच्या सहकार्याने आज रोजी दिग्रस न्यायालयाच्या इतिहासात प्रथमतः आपलं जे ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे तो आज इथे झालेला आहे. त्याबद्दल मी सर्व वकील संघाचे पुनश्च एकदा आभार मानतो. आणि आमचे एम एस एफ चे जवान असो, आमचे पोलीस कर्मचारी असो, आमचे सर्व कर्मचारी वृंद असो, या सर्वांना पुनश्च एकदा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
जय.
माननीय भरतजी जगदाळे साहेब, सर्व वकील वृंद, कर्मचारी वृंद, एम एस एफचे जवान, पोलीस जवान, पोलीस कर्म शिपाई आणि सर्वांना मी आज गणतंत्र दिवस दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी थांबतो.
माझ्याकडून तसेच माझ्या परिवाराकडून सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.